ह्या मळ्यांची सर्व्हिसिंग करून घेतो मी. मग मासे धरले का मी तुम्हाला बोलवेल खायला बरं का मित्रांनो. तर नक्की खायला मासे या. तर याची सर्व्हिसिंग मस्त अशी करून घेतो. बांडे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण मासेला चालू आहे. तर आपल्याला मासे किती भेटतात ते आजच्या ब्लॉगला दाखवणार मित्रांनो. तर मित्रांनो, खाली मोकार मित्रमंडळ गेले आपले. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मळ्या कशा मांडायच्या. तर तर आजच्या व्हिडिओला तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत ब्लॉग पहा, ब्लॉग पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. चला मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी होणार आहे ते दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, भरपूर असं पाणी झुऱ्याला, तर बघू शकता नदी इकडे खाली येले. तर बघू शकता तर मळ्या कशा मांडायच्या, तर आजच्या ब्लॉगला दाखवणार, तुम्ही बघू शकता. तर भरपूर असे मित्रमंडळी आहेत, तुम्ही बघू शकता. मळ्या मांडायचं काम चालू आहे. भरपूर अशा मळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. तर ब्लॉग पाहायला विसरू नका मित्रांनो शेवटपर्यंत. नदीला गेलतो मासे पकडण्यासाठी. तर मित्रांनो, भरपूर असे मासे आणलेत, अर्धा टोप आहे. तर मित्रांनो, आता निवडायचं काम चालू आहे आपलं, मस्त असं निवडून काढणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुम्ही पण मासे खायला या. मस्त असे मळे मासे आहेत मित्रांनो, आणि चुचण्या पण आणल्यात मित्रांनो, चुचण्या पण आहेत त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता ब्लॉग. तर मित्रांनो, असे प्रकारचे आमच्या बारीक बारीक मासे राहतात आणि मस्त असे मासे आहेत मित्रांनो, खायला या तुम्ही पण. तर मित्रांनो, यायचं का खायला? या लगेच या. आणि जर व्हिडिओ आवडले असेल ना, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. एक सबस्क्राईब द्या, नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला येत भेटतील. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता मा आमची मावशी चुलीवर मासेचं कालवण घालते टोपामध्ये, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, भरपूर असे मासे सकाळ सकाळी गेलो नदीला, सकाळ सकाळी नदीला जाऊन भरपूर असे मासे पकडले मित्रांनो. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, व्हिडिओ भारी झाले. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.